श्री swamisamarth. आपल्या हातून घडणाऱ्या ह्या 5 चुकांमुळे घरात पैसा टिकत नाही. आपण पैसा कमवण्यासाठी भरपूर प्रयत्न करतो. पैसा घरात आल्यानंतर मात्र तो काही टिकत नाही. ही बाब खूप लोकांच्या बाबतीत घडून येते. परिणामी असे लोक ज्यांचे स्वप्न श्रीमंत होण्याचे आहे त्यांचे हे स्वप्न स्वप्नच बनून राहते. आज आपण अशाच काही 5 चुकांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या आपण करतो आणि ह्याच चुकांमुळे आपण गरीब राहतो. या चुकांमुळे आपल्या घरात माता लक्ष्मी जास्त काळ टिकत नाही. आपल्या घरात पैसा तर खूप येतो, मात्र तो फार कमी कालावधीत संपून देखील जातो. अनावश्यक आणि वायफळ अशा वस्तूंवरती आपण खर्च करतो. अगदी आपल्याला नको असलेल्या वस्तूंमध्ये आपला पैसा खर्च होतो. परिणामी हातात पैसा राहत नाही. चला तर जाणून घेऊयात या 5 चुका कोणत्या आहेत. माता लक्ष्मीला ज्या गोष्टी आवडत नाहीत किंवा ज्या गोष्टी केल्याने माता लक्ष्मी रुष्ट होतात अशा 5 गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपण पैसे घेताना किंवा पैसे देताना आपण नेहमी उजव्या हाताने द्यावेत किंवा घ्यावेत. समोरच्या व्यक्तीला देखील उजव्या हाताने द्यायला सांगावेत व आपण देखील उजव्या हातानेच घ्यावेत. कधी लक्ष्मी घेताना किंवा देताना आपण डाव्या हाताचा वापर करू नका. उजव्या हाताने केलेला व्यवहार हे शुभ असतात. हे व्यवहार नेहमी यशस्वी ठरतात. उजव्या हाताने केलेल्या व्यवहारामुळे आपल्याला नेहमी यश प्राप्त झालेले आहे. म्हणूनच धर्मशास्त्राच्या मान्यतेनुसार आपल्या उजव्या हातानेच पैसे द्यावेत व पैसे घ्यावेत. दुसरी गोष्ट म्हणजे पैसे मोजताना ते बोटांना थुंकी लावून मोजतात. खरं तर पैसे नीट मोजता यावेत यासाठी अशा प्रकारे आपण वागतो. मात्र पैसे हे साक्षात माता लक्ष्मीचे रूप आहे आणि ते थुंकी लावून ते पैसे मोजू नयेत. तसे केल्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो. त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होते. त्याऐवजी आपण पाण्याचा वापर करू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही आपले धार्मिक ग्रंथ आहेत, महाभारत असेल, रामायण असेल इत्यादी, हे सर्व धर्मग्रंथ वाचताना आपण पाने उलटताना पण थुंकीचा वापर करतो. बऱ्याच जणांना सवय असते, तर असे करू नका. अनेक मार्ग आहेत, म्हणून आपण हे टाळावे. हे अशुभ मानले जाते. धर्मग्रंथांना थुंकी लावणे हे साक्षात 33 कोटी देवांना थुंकी लावण्यासारखे झाले, म्हणून आपण हे कटाक्षाने पाळावे.
चौथी गोष्ट आहे ती म्हणजे नखे कापण्याच्या बाबतीत. नखे आपण कोणत्या दिवशी कापावेत याबद्दल आपण आधी सविस्तर माहिती दिली आहे. तर आपण शक्यतो इतर कोणत्या दिवशी नखे कापा, मात्र रविवारी आपण आपल्या हातापायाची नखे कापू नका. ज्या घरात रविवारी हातापायांची नखे कापली जातात त्या घरात सदैव दरिद्रता वास करते. माता लक्ष्मी त्या घरात वास करत नाहीत. बरेच जण नखे काढून झाल्यानंतर ती इकडे तिकडे फरशीवरतीच टाकतात, त्यामुळे देखील माता लक्ष्मी रुष्ट होते. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा आपल्या हातात कोणती मोठी रक्कम येईल तेव्हा आपण ती सर्वप्रथम देवासमोर ठेवावी. ज्या दिवशी ही रक्कम मिळाली आहे त्या दिवशी तुम्ही यातील एकही रुपया आपण खर्च करू नका. दुसऱ्या दिवशी या रकमेतील पैसे खर्च करू शकता. तर ह्या होत्या काही 5 चुका ज्याही बहुतांश आपल्याकडून होतात व त्यामुळे घरातील लक्ष्मी काही टिकत नाही, पैसे घरात टिकत नाही, परिणामी दरिद्रता वास करते. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.